सोलापूर जिल्हा परिषदेचे 11 कंत्राटी सुरक्षा रक्षक, स्वच्छता कर्मचाऱ्यांना सालाबादप्रमाणे रमजान ईद निमित्त जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने वस्त्र, ड्रायफ्रूट व सणासाठी आवश्यक मिष्टान्न, सर्व पदार्थ, सुगंधी अत्तर, सुरमा समाविष्ट असलेले किटचे वाटप जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. दक्षिण सोलापूरमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना तहसीलदार दक्षिण सोलापूर किरण जमदाडे यांच्या हस्ते देण्यात आले. दोन्ही मान्यवरांकडून सर्वांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. सामाजिक जाणीवेतून दिलेले सहकार्य हे राष्ट्रीय एकात्मता प्रगल्भ होण्यासाठी कारणीभूत ठरतात, त्यामुळे अशा उपक्रमाची गरज असल्याचे स्मिता पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले. याप्रसंगी राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, नायब तहसीलदार दक्षिण सोलापूर विठ्ठल जाधव, जिल्हाध्यक्ष तजमुल मुतवली, विभागीय संघटक डॉक्टर SP Mane, लिपिक वर्गीय संघटनेचे सरचिटणीस नागेश पाटील, सचिन सोनकांबळे, कार्याध्यक्ष बसवराज दिंडोरे, रणजित घोडके, उपाध्यक्ष विशाल घोगरे, सचिव विलास मसलकर, कोषाध्यक्ष रोहित घुले, गणेश साळुंखे, विशाल उमरे, जहूर शेख आदी उपस्थित होते. प्रास्ताविक विवेक लिंगराज यांनी केले. सूत्रसंचालन विशाल घोगरे यांनी केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.